शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या बातम्या. मोठी बातमी, ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मदत मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार मदतीची रक्कम. राज्यातील 7 जिल्ह्यामधील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे व आपण या 7 जिल्ह्याची यादी देखील पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, कांद्याचे बाजारभाव काही आठवडे टिकणार. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीसह सर्वच बाजार समित्यांमध्ये सध्या कांद्याच्या भावात चढउतार होत असून कांद्याचे बाजारभाव सरासरी 4000 ते 5000 रुपयाच्या दरम्यान आहेत. यातच खरीपातील कांद्याची आवक अजून वाढली नसून लेट खरीपातील लागवड घटल्यामुळे कांद्याचे बाजारभाव आणखीन काही आठवडे टिकण्याचा अंदाज आहे. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद महायुतीला. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला जो घवघवीत यशाचा कौल मिळाला त्यात लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मोलाचा ठरला आहे. या योजनेवरून विरोधकांनी टीकाही केली. हंगामापूर्वीच दरात घसरण, मात्र तूर हरभऱ्याचे भाव हमीभावाच्या वरच. शेतकऱ्यांची चिंता वाढली. सोयाबीन हमीभावापेक्षा 1000ने कमी. तूर हरभऱ्याचा हंगाम महिनाभरानंतर सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर तूर हरभऱ्याच्या दरात घसरण सुरू झालेली आहे. शिवाय सोयाबीन व कपाशीच्या दरातही घसरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. सर्वात मोठी बातमी, जिल्ह्याची यादी जाहीर. तर आता जर पाहायला गेलं तर यात मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये. आता जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयाचा हप्ता लवकरच मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती.
यंदा 2,95,886 हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामात पीक पेरणीचे नियोजन. आता जर पाहायला गेलं तर यंदा 2,95,886 हेक्टरवर रब्बी पेरणीचे नियोजन आहे. यंदा मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांचा हरभरा, गहू पिकाकडे कल वाढताना दिसून येत आहे. कापसाच्या दराबद्दल बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला प्रति क्विंटलला 7145 रुपयाचा दर मिळत आहे. सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा, शेतकऱ्यांना दिलासा. सदर प्रलंबित नुकसान भरपाई ही गतवर्षी 2023च्या खरीप हंगामातील पीक विम्याची आहे. यामध्ये नाशिकसाठी 656 कोटी, तर जळगावसाठी 470 कोटी व अहिल्यानगरसाठी 713 कोटी, तर सोलापूरसाठी 2.66 कोटी, तर साताऱ्यासाठी 27.73 कोटी रुपये व चंद्रपूरसाठी 58.90 कोटी रुपये अशी सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2023च्या पीक विम्याची प्रलंबित रक्कम जमा झाली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या आनंदित दिसून येत आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 4395 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा 3600 रुपये आहे. तर सरासरी सोयाबीनला 4175 रुपयाचा दर मिळत आहे व अकोला येथे सोयाबीनची 4960 क्विंटल आवक आली होती. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.